उन्हाळ्यामध्ये एकदा बनवा आणि वर्षभर खा असे साबुदाणा बटाट्याचे वडे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. अतिशय अप्रतिम चवीची अशी रेसिपी आहे. त्यासाठी एक कप साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि गरम पाणी, अगदी उकळतं पाणी घालून रात्रभरासाठी भिजत ठेवायचा. दुसऱ्या दिवशी चार बटाटे घेतले, त्याची साल काढून घ्यायची आणि बटाट्याचा किस करायचा, तो चार पाच वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर इथे बघू शकता दुसऱ्या दिवशी साबुदाणाही चांगला स्मॅश होतोय, छान फुललाय. आता कढईमध्ये दोन कप पाणी, चवीनुसार मीठ घातलं, पाण्याला उकळी येऊ दिली मोठ्या आचेवर आणि मोठ्या आचेवरच बटाट्याचा किस घातल्यावर उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. दोन मिनिटाची वाफ द्यायची आहे. मस्त असं हे मिश्रण तयार होतं. त्यानंतर हे मिश्रण चांगलं कोमट झालं की यामध्ये जिरं आणि हिरवी मिरची, लाल मिरची घातलेली आहे. आता पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण भरायचे आणि याचे वडे बनवायचे. तुम्ही हाताने देखील बनवू शकता, तुम्ही याच्या चकल्या देखील बनवू शकता. तर हे वडे चांगले एक दिवस घरात फॅन खाली आणि दोन तीन दिवस उन्हात वाळवून घेतले. मस्त असे उपवासाचे वडे तयार झाले. आवडल्यास फॉलो.